नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आपल्या पशुधनाचं ear tagging आता खूपच महत्त्वाचं बनलंय, कारण सरकारनं नुकतंच दुधाला जाहीर केलेलं पाच रुपये अनुदान असेल, आपल्या पशुधनाचे बाजारातील खरेदी विक्री असेल किंवा आपल्या पशुधनाची वाहतूक असेल, पशुधनाचा विमा असेल किंवा नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कारणांमुळे आपलं पशुधन दगावल्यानंतर मिळणारी सरकारची भरपाई असेल, या सगळ्यांसाठी आता ear tagging बंधनकारक करण्यात आलंय. बरं, या पशुधनाच्या इयर टॅगिंगचे आपल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनेक फायदे आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाचे ear tagging करावं आणि त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर करावी असं आवाहन पशुसंवर्धन आयुक्तालयानं केलेलं आहे. बघा, आता ear tagging म्हणजे काय, तर इयर टॅगिंगमध्ये आपल्या जनावरांच्या कानावर एक पिवळा बॅच लावला जातो. या बॅचवरून आपल्या जनावराचं वय किती, त्याची ओळख काय आहे, त्याचं लिंग काय आहे, त्याची वंशावळ काय आहे, त्याचा कुठला आजार आहे का, त्या जनावराची मालकी नेमकी कुणाकडे होती, अशी सगळी माहिती त्या नंबरवरून आपल्याला कळत असते. आता सरकार मागच्या काही महिन्यांपासून जनावरांच्या इयर टॅगिंगसाठी प्रयत्न करत आहे आणि तसं आवाहन देखील शेतकऱ्यांना केलं जात आहे. आता सरकारनं निर्णय घेतला की बाजारामध्ये जर आपल्या पशुधनाची किंवा आपल्या जनावरांची खरेदी विक्री करायची असेल तर त्यासाठी आपल्या जनावरांचं ear tagging करणं खूप महत्त्वाचं आहे. जनावरांचं ear tagging करून भारत पशुधन प्रणालीवर त्याची नोंद करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. असे जनावरांची बाजारामध्ये खरेदी विक्री करता येणार नाही असा निर्णय सरकारनं घेतला आहे. तसंच आपल्याला आठवत असेल की मागच्या वेळी जेव्हा सरकारनं दुधासाठी अनुदान जाहीर केलं होतं तेव्हा सरकारनं असा नियम घातला होता की जनावरांचं टॅगिंग असल्याशिवाय अनुदान मिळणार नाही. आता सरकारनं अर्थसंकल्पामध्ये देखील दुधाला पाच रुपये अनुदान जाहीर केलं आहे. त्यामुळं मागच्या लागू केलेली तो नियम किंवा अट ही कायम असू शकते. त्यामुळं पशुपालकांनी किंवा दूध उत्पादकांनी आपल्या जनावरांचं ear tagging करून घ्यावं असं आवाहन केलं जाते. त्यासोबतच आता बराच शेतकरी आपल्या पशुधनाचा विमा काढत असतात. या पशुधनाच्या विम्याचा फायदा घेण्यासाठी देखील आपल्याला आता ear tagging बंधनकारक असणार आहे. तसंच नैसर्गिक आपत्तीमध्ये किंवा विजेचा शॉक लागून किंवा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये अनेकदा आपलं पशुधन दगावतं. आता पशुधन दगावल्यानंतर सरकार शेतकऱ्यांना मदत करत असतं. आता सरकारची ही मदत घेण्यासाठी देखील ear tagging बंधनकारक करण्यात आलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचा फायदा घेण्यासाठी आता शेतकऱ्यांना या पुढच्या काळामध्ये आपल्या पशुधनाचं ear tagging करणं खूप गरजेचं झालेलं आहे. आता सरकारच्या इतर मदतीशिवाय देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी इयर टॅगिंगचे खूप फायदे आहेत. अनेकदा आपली जनावरं हरवतात किंवा कुणीतरी घेऊन जातं, चोरून जातं. पण अशा वेळी जर समजा एखादं जनावर हरवलं तर त्यावेळी ते जनावर नेमकं कुणाच्या मालकीचं हे त्या टॅगवरून समजण्यास मदत होते. कारण बाजारामध्ये आता खरेदी विक्रीसाठी ear tagging महत्त्वाचं आहे आणि खरेदी विक्री करताना बाजारामध्ये त्या इयर टॅगवरच्या नंबरवरून हे जनावर नेमकं कुणाच्या मालकीचं आहे हे स्पष्ट होईल. तसंच नेमकं त्या जनावरांचं लसीकरण कधी झालेलं आहे हे देखील स्पष्ट होतं. त्यामुळे एखादा शेतकरी जर बाजारामध्ये जनावर किंवा पशुधन खरेदीसाठी गेला तर त्या पशुधनाचं नेमकं आरोग्य काय, लसीकरण कधी झालेलं आहे, त्याची मालकी काय, याला आधीचा कुठला जुना रोग आहे का, ही सगळी माहिती शेतकऱ्याला मिळेल. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये ear tagging केल्याशिवाय बाजारामध्ये खरेदी विक्री होणार नाही असं सरकारने स्पष्ट केलं आहे. आता हे झालं शेतकऱ्यांचं, पण सरकार आणि धोरणकर्त्यांसाठी इयर टॅगिंगचं खूप महत्त्व असणार आहे. आता सध्याची परिस्थिती आपण बघितली तर राज्यामध्ये नेमकं पशुधन किती आहे, कोणत्या जनावरांची संख्या किती आहे, म्हणजे गाय, म्हैस, बैल किंवा इतर पशुधनाची संख्या नेमकी किती आहे याचा अचूक आकडा उपलब्ध नसतो. त्यामुळे होतं असं की पशुधनासाठी धोरण राबवताना अडचणी निर्माण होतात. पण इयर टॅगिंगमुळं पशुधनाची नेमकी संख्या किती, गायींची संख्या किती, म्हशींची संख्या किती, बैलांची संख्या किती, या सगळ्या जनावरांची संख्या अचूकपणे पुढे येईल. त्यामुळे होईल असं की धोरणकर्त्यांना सरकारला अचूक धोरण राबवण्यास मदत होईल. थोडक्यात सांगायचं झालं तर अडचणीच्या काळामध्ये किंवा टंचाईच्या काळामध्ये चाऱ्याचं नियोजन करण्यासाठी ही माहिती उपयोगात येईल. तसंच एखाद्या वेळी जर समजा दुधाचे भाव पडले, की जसं सध्या पडलेले आहेत आणि शेतकरी अनुदान मागताय, सरकारने देखील अनुदान जाहीर केलं, तर मग नेमका गायीची संख्या किती हे जेव्हा पुढे येईल तेव्हा सरकारला देखील अचूक धोरण राबवण्यास मदत होईल. म्हणजेच काय तर अचूक आकडेवरून सरकारला राज्यामध्ये गायींची संख्या किती, शेतकऱ्यांकडे किती गायी आहेत आणि या शेतकऱ्यांची संख्या किती आहे याची माहिती कळेल आणि सरकारला नेमकं त्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास मदत होईल. तसंच एखाद्या वेळी जेव्हा रोगांची साथ पसरेल त्यावेळी नेमके किती जनावरं प्रभावित झाले, राज्यामध्ये एकूण जनावरांची संख्या किती आहे याची आकडेवारी कळेल आणि या साथीला सरकारला अटकाव घालण्यामध्ये मदत होईल. आता सरकारनं आणखीन एक निर्णय घेतला, तो म्हणजे बाहेरच्या राज्यामधून राज्यात येणाऱ्या जनावरांना ईअर टॅगींग बंधनकारक करण्यात आलंय. कारण सरकारचं म्हणणं आहे की अनेकदा साथीचे रोग हे बाहेरच्या राज्यातून राज्यात येणाऱ्या जनावरांमधूनच पसरतात, त्यामुळे ही जनावरं राज्यात येण्याच्या आधी किंवा आल्यानंतर लगेच त्याचं ईअर टॅगींग केलं जाईल. तसंच जर त्याचं लसीकरण झालं नसेल तर लसीकरण केल्यानंतरच त्याचे राज्यामध्ये एंट्री केली जाईल, म्हणजेच राज्यामध्ये त्या जनावराला आणता येईल असा निर्णय देखील सरकारनं घेतला आहे. त्यामुळं राज्यामध्ये बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या जनावरांमधून जे काही साथीचे रोग पसरतात त्याला अटकाव येईल असं देखील सरकारचं म्हणणं आहे. आता सरकारने सांगितलं की राज्यामध्ये जनावरांचे एकशे अठ्ठ्याऐंशी बाजार भरतात. या सगळ्या बाजारांमध्ये जनावरांची खरेदी विक्री ही ईअर टॅगींग शिवाय होणार नाही याची काळजी घेतली जावी. आता या सगळ्या बाजारांमध्ये ईअर टॅगींग शिवाय जनावरांची खरेदी विक्री होणार नाही आणि बाजारांमध्ये ईअर टॅगिंगची सेवा देण्यासाठी पशुधन विकास अधिकारी तसंच पशुधन पर्यवेक्षक यांच्या सेवा देण्यात आल्या आहेत. तसंच या बाजारांमध्ये ईअर टॅगिंग विषयीची जनजागृती करण्यासाठी आणि पशुवैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी फिरतं पथक बाजारांमध्ये उपलब्ध असेल असं देखील पशुसंवर्धन आयुक्तालयाने स्पष्ट केलं आहे. आता सरकारनं आपल्या ज्या पशुधनाच्या किंवा जनावरांचे ईअर टॅगींग सगळीकडेच बंधनकारक केलं आहे. शासनाच्या योजनांचा लाभ असेल किंवा या ईअर टॅगिंगच्या शेतकऱ्यांना फायदे असेल, त्यामुळं आता ईअर टॅगींग करणं आपल्याला आवश्यक बनलं आहे. आता ईअर टॅगींग बाबत शेतकऱ्यांच्या काही अडचणी देखील आहेत. त्यामध्ये पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांची कमी असलेली संख्या, या अधिकाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत ईअर टॅगींग केलं जात नाही असं देखील काही शेतकऱ्यांनी सांगितलंय. आता आपल्या भागामध्ये किंवा आपल्याला याविषयी काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण सरकारची धोरणं, शेतीमालाचा बाजारभाव या सगळ्यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.